तर सहारनपूर फिदाईन मॉड्यूलचा सूत्रधार डॉक्टर मुजफ्फर राथर हा असल्याचं आता उघड झालंय. डॉक्टर राथर बावीस ऑगस्टला दुबई मार्गे अफगाणिस्तानला गेल्याचं समोर आलंय. अफगाणिस्तानच्या डॉक्टर राथरनं स्फोटकं तयार करण्याचं प्रशिक्षण देखील घेतलं होतं. अफगाणिस्तानच्या हेलमंड प्रांतामध्ये डॉक्टर राथर लपून बसल्याची शक्यता व्यक्त केली जाते. लाल किल्ला स्फोटाच्या तपासामध्ये यंत्रणांच्या हाती मोठे पुरावे लागले. डॉक्टर राथर हा आदिल अहमदचा भाऊ आहे. जैशचा कुख्यात दहशतवादी अम्मार अल्वीच्या राथर संपर्कात होता. अल्वीच्या आदेशानुसारच अफगाणिस्तानमध्ये त्यानं स्फोटकांचं प्रशिक्षण घेतलं. अफगाणिस्तानच्या हेलमंडमध्ये जैश आणि अल कायदाचा छोटा तळ आहे. या स्थळावर राथरनं स्फोटकं बनवण्याचं प्रशिक्षण घेतलं. तर दिल्ली स्फोटाप्रकरणी दोनशे डॉक्टर्स आणि विद्यार्थी रडारवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फरीदाबादच्या जैश मॉड्यूल प्रकरणी सध्या एटीएसचा कसून तपास सुरू आहे. या प्रकरणातील डॉक्टर शाहीनसह चाळीसपेक्षा अधिक काश्मीरी डॉक्टर्सच्या संपर्कात असल्याची माहिती मिळाली आहे. यासोबतच पाकिस्तानी डॉक्टर्सही डॉक्टर शाहीनच्या संपर्कात असण्याची शक्यता आहे. यामुळे भारतासह अनेक देशांमध्ये शाहीनचं नेटवर्क पसरल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर दिल्लीतील लाल किल्ल्याजवळच्या स्फोटामध्ये चाळीस फूट खोलपर्यंत जमिनीला हादरा बसल्याचं समोर आलंय. यासोबतच अंडरग्राऊंड लाल किल्ला मेट्रो स्टेशनही स्फोटामुळे हादरलंय. या दुर्घटनेचा सीसीटीव्ही आता समोर आलाय. सीसीटीव्हीतील दृश्यामुळे स्फोटाची भीषणता किती होती हे दिसून येत आहे. तर फरीदाबादमध्ये पोलिसांना स्फोटकं सापडल्यानंतर फरीदाबाद पोलीस आता वेगवेगळ्या कॉलनी आणि गावांमध्ये शोध मोहीम राबवत आहेत. फरीदाबाद पोलिसांनी आज सकाळी गांधी कॉलनीमध्ये शोध मोहीम राबवली. यावेळी मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त होता आणि लोकांची चौकशी करण्यात आली. एवढंच नाही तर लोकांना भाडेकरूंची तपासणी न करता ठेवू नका असं आवाहन देखील करण्यात आलं. तर दिल्ली स्फोटाप्रकरणी आणखी एक नवी माहिती समोर येते. स्फोटामध्ये उत्तर प्रदेशातील हिंदू नेते दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होते अशी माहिती मिळाली आहे. स्फोटाचा कट उघडकीला आल्यानंतर सुरक्षा यंत्रणांना ही माहिती मिळाली. त्यानंतर गुप्तचर विभागाच्या अधिकाऱ्यांनी हिंदुत्ववादी नेत्यांना फोन केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुरक्षेसाठी तैनात पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या विचारून त्यांना सुरक्षिततेचं आश्वासन गुप्तचर विभागानं दिल्याची ही माहिती आहे. तर दिल्लीतल्या स्फोटाप्रकरणी आणखी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिल्ली पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकानं हा गुन्हा दाखल केलाय. गुन्हेगारी कटाच्या कलमांखाली दिल्ली पोलिसांच्या विशेष सेलनं हा गुन्हा दाखल केलाय.
तर व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलमध्ये सहभागी असलेल्या चार डॉक्टरांची वैद्यकीय नोंदणी नॅशनल मेडिकल कमिशननं रद्द केली आहे. यामध्ये doctor Muzaffar Ahmad, doctor Adil Ahmad Rather, doctor Muzammil Shakeel आणि डॉक्टर शाहीन सईद यांचा समावेश आहे. या चार डॉक्टरांची नावं इंडियन मेडिकल रजिस्ट्री आणि नॅशनल मेडिकल रजिस्ट्रीमधून काढून टाकण्यात आली आहेत. जम्मू काश्मीर पोलीस आणि स्टेट मेडिकल काउन्सिलकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.